नमस्कार मित्रांनो, आज आपण Canara Bankचा RTGS form कसा भरायचा ते सोप्या भाषेत पाहणार आहोत. RTGS म्हणजे रिअल टाईम ग्रॉस सेटलमेंट. यामध्ये मोठी रक्कम थेट आणि त्वरित दुसऱ्या खात्यात पाठवता येते. चला तर मग फॉर्म कसा भरायचा ते पाहूया. तर मित्रांनो, हा आहे Canara Bankचा RTGS NEFT करण्याचा फॉर्म. हा फॉर्म मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये आपल्याला मिळतो. तर आपण इंग्लिश बाजू भरून बघायची आहे. आता मी तुम्हाला इंग्लिश बाजू भरून दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी तुम्ही इथं ब्रँच मॅनेजर ठिकाणी तुमचे ज्या बँकेची ब्रँच आहे त्या ब्रँचचं नाव टाकून घ्या. त्याच्यानंतर NEFT RTGS amount तुमची किती आहे ते अमाऊंट इथं टाकून घ्या. मी उदाहरणासाठी 5 लाख टाकत आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तारीखच्या ठिकाणी तारीख टाकून घ्यायची आहे. ज्या दिवशी तुम्ही RTGS करत आहात ती तारीख लिहायची आहे मित्रांनो. हे RTGS आणि NEFTमध्ये काय फरक आहे मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. NEFT म्हणजे फक्त 2 लाखाच्या आतमध्ये जर तुम्ही रक्कम ट्रान्सफर करणार असाल तर NEFT करायची आहे मित्रांनो. आणि जर तुमची रक्कम 2 लाखापेक्षा जास्त तुम्ही ट्रान्सफर करणार आहात तर त्याला RTGS म्हणतात मित्रांनो. तर 5 लाख रुपये रक्कम अंकात लिहिल्यानंतर पुढे अक्षराच्या ठिकाणी 5 लाख रुपीज ओनली मी अक्षरात लिहित आहे. त्याप्रमाणे तुम्ही ही तुमची जी अमाऊंट आहे ती अक्षरामध्ये इथे टाकायची आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही कॅश न करत आहात का चेक न करत आहात ते तर टिक करायचं आहे. तर मी चेक न करत आहे त्यामध्ये चेकला टिक केले मित्रांनो. त्याच्यानंतर ते झाल्यानंतर पुढे आपल्याला अकाउंट नंबर विचारला मित्रांनो. तर तुम्ही ज्या बँकेतून RTGS करत आहात त्या खात्याचा खाते नंबर टाकायचा इथं. खाते नंबर टाकल्यानंतर खाली मित्रांनो चेक नंबरच्या ठिकाणी तुम्ही ज्या बँक चेकद्वारे RTGS करत आहात तो चेक नंबर इथे टाकायचा मित्रांनो. चेक नंबर टाकल्यानंतर आजची जी तारीख आहे तुम्ही ज्या दिवशी RTGS करत आहात ती तारीख इथे लिहायची आहे. तारीख टाकल्यानंतर रिमिटन्स नेमच्या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव लिहायचं आहे. नाव टाकल्यानंतर ॲड्रेसच्या ठिकाणी तुम्ही तुमचा पत्ता लिहायचा आहे मित्रांनो. पत्ता लिहिल्यानंतर इथं आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर आपला जो अकाउंट लिंक आहे तोच टाका मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला आपण ज्यांना पैसे पाठवत आहोत त्यांची माहिती इथं भरायची आहे. बेनिफिशरीच्या नेमच्या ठिकाणी आपण त्या कस्टमरचं नाव लिहायचं आहे. आपण ज्यांना पैसे पाठवत आहात त्यांचं नाव टाकायचं आहे मित्रांनो. त्यांच्यानंतर त्यांचा अकाउंट नंबर लिहायचा आहे. त्यांचं ज्या बँकेचं अकाउंट आहे त्यांचे डिटेल्स व्यवस्थित घ्या मित्रांनो. त्यांचा अकाउंट नंबर लिहा. अकाउंट नंबर टाकल्यानंतर त्यांचे जे अकाउंट ज्या बँकेत आहे त्या बँकेचं नाव इथं टाकायचं आहे पूर्ण. आणि बँकेचं नाव टाकल्यानंतर आपल्या इथं IFSC कोडच्या ठिकाणी त्या बँकेचा IFSC code टाकायचा आहे. IFSC code टाकल्यानंतर खाली ब्रँच ॲड्रेसच्या ठिकाणी तुम्ही त्या बँकेचं ब्रँच कोणते आहे त्याचा पूर्ण पत्ता लिहा मित्रांनो.
त्याचबरोबर खाली टर्म्स आणि कंडिशनच्या ठिकाणी त्याचे जे नियम म्हणजे अटी वगैरे आहेत ते तिथं असतात खाली, ते तुम्ही वाचून बघू शकताय. ते झाल्यानंतर इथं सिग्नेचरच्या ठिकाणी तुम्ही तुमची जी बँकेत सिग्नेचर आहे, खात्याला जशी सिग्नेचर आहे तशीच सिग्नेचर इथे मित्रांनो करायचं आहे. त्यानंतर खाली इथे ऑफिसर तुम्हाला तुमचा UTR number, RTGSला UTR number देतो, ते UTR number आपल्याला घ्यायचा आहे मित्रांनो. तर RTGSमध्ये पेमेंट वगैरे जमा झाल्यानंतर लवकर लक्षात नसेल तर UTR नंबरद्वारे आपण तो लक्षात घेऊ शकतो. त्यासाठी UTR number असणे गरजेचे असते. तर असा फॉर्म मित्रांनो पूर्ण भरून झालेला आहे. आता हा फॉर्म आणि याबरोबर चेक आपण बँकेत जमा करायचा आहे. बँकेत जमा केल्यानंतर जर तुमचा RTGS असेल तर RTGS लवकरात लवकर जमा होते आणि जर तुमचा neft असेल तर neft जमा होण्यासाठी थोडा वेळ लागतो मित्रांनो. तर हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसं वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि काही बँकेच्या माहिती तुम्हाला हव्या असतील, काही माहिती पाहिजे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून सांगा. मी नवीन असे नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहीन आणि तुमचा सपोर्ट मिळाला तर अजून चांगले व्हिडिओ मी बनवीन मित्रांनो. चला तर मग व्हिडिओला आवडला असेल लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.